संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा.
धाराशिव ता ग्रामरोजगार सहाय्यक संघटना तालुका अध्यक्ष आहे. आम्ही आज रोजी जे माननीय अ, जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे ते आमच्या वि- ग्रामरोजगार सहाय्यकांच्या विविध मागण्यासाठी दिलेले निवेदन आहे. त्या म्हणजे शासनाने तीन दहा दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय घेतला होता की रोजगार सेवक यांना आपण अ, आठ हजार मानधन व दोन हजार अ, वे अ, म्हणजे भत्ता स्वरूपात देण्यात येतील, जे ज्या स्वरूपात काम करण्यात येईल, त्या त्याच्यावर आज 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 तागत म्हणजे जवळजवळ पाच ते सहा महिने झालेत की आम्हाला रोजगार सेवकाला कुठल्या स्वरूपाचं मानधनसुद्धा देण्यात आलेलं नाही. आम्हाला फक्त शासन निर्णयाच्या एका लाल फितीत अडकून ठेवण्यात आलेलं आहे आणि आमच्या रो- ग्रामरोजगार सहाय्यकाच्या ज्या माग विविध मागण्या आहेत त्याच्यावर आज आजपर्यंत शासनाने कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही आणि चालू मानधनसुद्धा आमचं म्हणजे अब त्या अडखळ्यातच येऊन येऊन पडलेलं आहे. तर आम्ही त्या विविध मागण्यासाठी आमच्या जसे की आमचे विमा विमा पॉलिसी असेल आमची का- रोजगार सेवकची काढण्यात आलेली, पण आमचा प्रवास भत्ता असेल त्या संदर्भात, पण जी शे अर्धेवेळ कामगार जी आमची मू- मूळ जी मागणी आहे आमची की पूर्ण वेळ कामगार करण्यात यावं आम्हाला, ती सुद्धा आज आज तागत पूर्ण करण्यात आलेली नाही. चालू अधिवेशनामध्ये सरकारनं आमच्या त्या विच सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर काहीतरी विचारविनिमय करून आमच्या रोजगार सेवकांना योग्य तो न्याय द्यावा असं आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं निवेदन दे- आम्ही स शासनाला देण्यात आलेलं आहे. तसेच तसेच आम्ही राजस्थान, हरियाणा, पण उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या जे शेजारील राज्य आहेत त्या राज्यामध्ये अ, ग्रा ही योजना सुरू झाली, ती आपल्या महाराष्ट्र राज्यात सुरू झाली. विसपाग यांनी जी योजना सुरू केली ती ग्रा मनरेगा ती आपल्या राज्यातनं सुरू झाली असून, परंतु आज तागत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या ग्रामरोजगार सहाय्यक यांना प प्रत्येक बाबतीत वंचित न वंचित ठेवून योग्य तो काही न्याय वगैरे निवाडा काहीच करण्यात आलेला नाही. तर प शेजारील राज्यामध्ये जे रोजगार सेवक आहेत ते प- प- पूर्णतः म्हणजे पूर्ण पूर्ण वेळ झालेत आणि त्यांना फिक्स असं काहीतरी मानधन म्हणा, पगार म्हणा या स्वरूपात भेटत आहे, आज रोजी भेटत आहे. का कालच तेरा तारखेला आपले राज्याचे राजस्थान राज्यामध्ये अ, त्यांना अतिरिक्त ग्राम ग्रामसेवक म्हणून त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. तसेच मग आपल्या राज्यातून आपल्या रोजगार सेवकांना का असं म्हणजे एखादा म्हणजे अ, वि- विचार करत नाही सरकार किंवा त्यांना फिक्स मानधन म्हणा, अगर त्यांच्याकडे फिक्स असं कुठली योजना असेल त्यांच्या हातात देण्यात यावी. आज तागत आमच्या नाहीतर आमची जी काय विविध मागणी.